श्री स्वामी समर्थ. मी वैशाली तुमचं एका नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आता सगळं झाले सकाळ, मस्त असं सकाळ सकाळमध्ये कट्टे आणले नाश्त्याला आणि चहा बिस्किट असा नाश्ता केला. मग त्याच्यानंतर मी उडदाची डाळ करायला घेतली. म्हटलं भाजीला काय करावा केव्हाचा विचार करो करो म्हटलं आज उडदाची डाळच करूया. उडदाची डाळ केली मस्त अशी छान. हां, मस्त कापून घेतले टमाटे बिमाटे. इकडं डाळ लावून दिली कुकरला, नुसतं डाळीचं पाणी वर जातं फरा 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 फरा. तिथंच उभं राहून करावं लागतं सगळं. मग शेवटी मी गॅस बंद करून दिला. डाळ झाली म्हणून मग तिथंच उभी होती आणि तिथं कांदा टमाटे कापत बसली. मग चला म्हटलं आता पटापटा पटापट आवरून घेऊ, कारण की डी मार्टला जायचं होतं आम्हाला. डी मार्टला जाऊ म्हटलं, घरात किराणा नाही आहे, म्हणजे घरात किराणा आहे पण जे संपलं आहे ते करून आणा म्हटलं. मग पटापटा पटा कापून घेतलं मी. आता चला छान अशी उडदाची डाळ केली मी असं. पण ती उडदाची डाळ केली, शिजवली चांगली असे मस्त तेलाची फोडणी बिडणी दिली. डाळ लसूण हिरवी मिरची, हिरवी मिरचीची करते मी, हिरवी मिरचीची आवडते आमच्या घरात. उडदाची डाळ आमच्या घरात सगळ्यात सगळ्यांना आवडते. कशी का करा पण ती उडदाची डाळ सगळ्यांना आवडते. मलापासून, स्वामिनीच्या पप्पांपासून, माझी स्वामिनीसुद्धा खाते, तिची आजी पण त्या आजीला पण आवडते, सगळ्यांना आम्हाला आवडते अशी उडदाची डाळ. छान अशी उडदाची डाळ केली. रोजच भाज्यांना काय करायचं हेच टेन्शन असतं, काय करावा. मग म्हटलं चला पटकन आवरून घेऊ आणि मग डीमार्टला जायचं होतं. पटकन नाश्ता केला सकाळी, मस्त उडदाची डाळ केली आणि मग गेलो आम्ही डीमार्टला. डीमार्टला गेलो, तिथं छान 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 अशा वस्तू होत्या. म्हटलं चला आज आपण डीमार्टमधनं जाऊन येऊया. सुट्टी होती स्वामींच्या पप्पाला, म्हटलं चला डीमार्टला जाऊन येऊया आज. पटकन मी भाजी केली, भाजी दाखवायचीच राहून गेली. घाई गडबडीत स्वामींनी पण काही करू देत नाही मला.
हे बघा, डोंबिवलीचं डी मार्ट आहे, डी मार्टला आलो आम्ही. स्वामीनी गेली पप्पा बरोबर. ए कुत्रे कसे बघताय स्वामीनी. डोंबिवलीचं डी मार्ट.